Hello, तर नमस्कार सर्वांना. सर्दीमध्ये प्रामुख्याने वापरली जाणारी sinarest tablet याच्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. सिनारेस्टमध्ये तीन औषधं वापरली जातात, फिनाइलेफ्रामाइन, क्लोरोफेनिरामाइन व पॅरासिटामॉल. हे आपल्या शरीरावर कसं काम करते याच्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती देणार आहे. चला तर व्हिडिओला मग आपण सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा येतं फिनाइलेफ्रामाइन टेन एम जी. हे एक डिकंजेस्टंट औषध आहे जे की बंद नाक, डोळ्यातून पाणी येणे या सर्व प्रकारांना थांबवते, जे लहान रक्तवाहिन्या अरुंद करते आणि नाकात रक्तसंचय करते. याने आपल्याला आराम मिळतो. सेकंड नंबर येतं पॅरासिटामॉल पाचशे एम जी. हे एक कॉमन पेन किलर औषध म्हणून वापरले जातं. तुमचं थोडंफार अंग वगैरे दुखत असेल, डोकं वगैरे दुखत असेल किंवा थोडाफार ताप आला असेल तर ह्या औषधामध्ये ते कवर होतं. व तीन नंबरला येतं क्लोरोफिनामाइन. हे एक अँटीहिस्टामाइन आहे जे की ॲलर्जीमध्ये वापरले जाते. जसं की तुम्हाला वारंवार शिंका येत असतील, नाक व घसा दुखत असेल, डोळ्यातून सारखं पाणी येत असेल तर हे औषध हे कमी करतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? छान वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. याचे साईड इफेक्ट पाहायला गेलं तर डोके वगैरे दुखणे, मळमळ होणे, उदासीनपणा, तोंड व घसा कोरडा पडणे असा आहे. Thank you so much.